पुढील नाम आहे बृहद्रूपः. ज्याचे रूप महान, प्रचंड, विशाल आहे, तो स्वतः एकाच वेळी अनेक रूपे घेतो. आपल्याला माहिती आहे की नरकासुराच्या बंदीशाळेतून त्यांनी सोळा हजार स्त्रियांची सुटका केली होती आणि त्यांच्याशी त्यावेळी विवाह केला. त्यांना समाजात प्रतिष्ठाही मिळवून दिली. त्यावेळी त्यांनी एकाच वेळी या सर्व स्त्रियांशी विवाह केला होता. त्याचप्रमाणे एकदा नारद मुनी द्वारकेला आले होते आणि ते नारद मुनी असे होते की त्यांना कधी कधी खूप मजा करायची फार लहर यायची आणि ते भगवंताला म्हणाले की भगवंता, तुझ्याकडे तुझ्या इतक्या पत्नी आहेत आणि मला तर एकही बायको नाही, तर मला एखादी बायको दे की तुझी. तर भगवंत म्हणले ठीक आहे, तुम्ही असं करा, जिच्या महालात मी नसेल तिला तुम्ही तुमची पत्नी म्हणून घेऊन जा. नारद मुनींना बरं वाटलं. नारद मुनी प्रत्येकीच्या महालात एका पाठोपाठ एका पाठोपाठ असे जात राहिले. पण त्यावेळी त्यांना जे काही दिसलं ते इतकं आश्चर्यकारक होते की ते कुठल्याही भगवंताच्या पत्नीच्या महालात जातील तिथे भगवंत त्यांना भेटायचेच आणि विचारायचे, काय इकडे कसे आलात. आता असं झाल्यावर नारद मुनी अगदीच म्हणजे थोडेसे खजील होऊन निघून गेले. किंवा आपल्याला सर्वांना माहिती आहे की गोकुळात भगवंतांनी रासलीला केली होती. त्यावेळी त्या प्रत्येक गवळणीच्या बरोबर श्रीकृष्ण होताच आणि त्या संपूर्ण मंडलात शिवाय मध्यभागीही श्रीकृष्ण होता. असा हा परमात्मा अनेक रूपरूपाय आहे, तो अपार आहे. शिपिविष्ट, शिपी याचा एक अर्थ पशु असा आहे. यज्ञरूपाने जो पशुच्या आश्रयाने राहतो. आणि दुसरा अर्थ असा आहे शिपी म्हणजे किरण आणि त्यांनी युक्त असलेला असा हा त्यातून प्रगट होणारा, कारण प्रत्यक्ष सूर्यगोल हा खूप प्रखर आहे आणि त्याचा प्रकाश आपल्याला साध्या डोळ्यांना सहन करणे सुद्धा अवघड आहे. म्हणून किरणाच्या माध्यमातून हा प्रकाश रूपाने आपल्यापर्यंत येतो. प्रकाशनः सर्वांना प्रकाशित करणारा असा हा प्रकाशनः म्हणजे किंवा प्रकाशक आहे आणि तो वर पाहिल्याप्रमाणे सूर्यकिरणातून सर्वांना प्रकाश देतो. ओजस तेजो द्युती धराहा.
ओज, तेज आणि द्युती धारण करणारा, सामर्थ्य, शौर्य व कांती यांनी युक्त असलेला. ओज म्हणजे धर्मानुसार वागणाऱ्याला जे तेज प्राप्त होते ते ओज असते. कठोर ब्रह्मचर्याचे पालन किंवा ब्रह्मचर्याश्रमात वीर्याचे यथायोग्य संयमना संयमन केल्याने जे प्राप्त होते ते ओज असते. आणि तेज म्हणजे समानतेने द्वंद्व सहन करणाऱ्याला जे शांततेचे तेज येते ते. सुख दुःख, जय पराजय, शीत उष्ण अशा प्रकारची अनेक द्वंद्वे जो समानतेने सहन करतो, विपरीत परिस्थितीत कधीही खचून न जाता संकटांना शांतपणे तोंड देतो आणि सुखाच्या क्षणी त्या सुखाने त्या सुखाचा स्थिर मनाने स्वीकार करतो. सर्व परिस्थितीत मनाचा तोल सांभाळणाऱ्याला जे शांततेचे तेज प्राप्त होते ते. द्युतीधर वरील प्रकारचे तेज त्याचे कांतीवर आलेले असते. तो ओजस्वी आणि तेजस्वी असतो. ते वैराग्याचे तेज असते. द्वंद्व समानतेने सांभाळत असताना तितिक्षा पण वाढत असते. त्या तितिक्षेचे तेजाने त्याची कांती विशेष तेजायमान होते. असा हा ओजस तेजो द्युतिधर असा आहे. प्रकाशात्मा, प्रकाश हेच ज्याचे स्वरूप आहे. ओजस्वी तेजस्वी परमात्मा स्वतः प्रकाशमान आहे. तो तेज प्रदान करणारा आहे. त्यानेच चंद्र सूर्य यांना दिव्य प्रकाश मिळतो आणि हा प्रकाश देणारा असा हा प्रकाशात्मा भगवंत आहे. प्रतापनः सर्वांना सूर्यरूपाने तापविणारा किंवा आपल्या सर्व प्राणीमात्रांच्या शरीरातील उष्णता याच्याचमुळे उत्पन्न होते आणि त्याचमुळे आपल्या शरीरातील सर्व कार्ये अत्यंत सुरळीतपणे सुरू राहतात. पुढील नाम आहे वृद्ध. समृद्धीने आणि संपन्नतेने युक्त असलेला. मात्र ही संपन्नता वैराग्याची आहे. ऐश्वर्यात असूनही वैराग्याचे तेज वेगळेच असते. तो नारायण आहे आणि ज्ञान हेच त्याचे स्वरूप आहे. विद्वान आणि ज्ञानी माणसाची एक गोष्ट पुढील प्रमाणे आहे. एक राजा असतो आणि त्याच्या राज्यात जे विद्वान लोक असतात त्यांचा तो नेहमी सत्कार करायचा. तो रोज सकाळी अशा विद्वान ब्राह्मणांचा सत्कार करायचा आणि त्यांना रोज शंभर मोहरा द्यायचा.
आणि त्यांनी आपल्या प्रधानांना किंवा मंत्र्यांना सांगितलं होतं की जे कोणी आपल्या राज्यात विद्वान असतील त्यांना शोधून आणा आणि त्यांना आपण अशा प्रकारे त्यांचा सत्कार करूया. असं करता करता अनेक दिवस हा उपक्रम त्या राजाचा चालू होता. आणि मग एक दिवस कोणीच विद्वान तिथे आला नाही. मग राजाला आश्चर्य वाटलं की आता काय आपल्या राज्यातले सगळे विद्वान लोक संपलेत का काय? मग त्यांनी प्रधानांना विचारलं, काय झालं, आता कोणीच विद्वान आपल्या ह्याच्यात सत्कार करायचे राहिले नाही आहेत का? मग तो प्रधान म्हणाला की नाही महाराज, आपल्याच राज्यात अगदी गावाच्या बाहेर एका झोपडीत एक विद्वान राहतो. तो खूप विद्वान आहे, पण तो असं कोणाकडनं काही घेत नाही, सत्कार वगैरे करून घेत नाही. तर राजा म्हणाला, असं कसं? तुम्ही त्यांच्याकडे स्वतः जा आणि त्यांना माझ्यातर्फे आमंत्रण द्या. प्रधान त्यांच्याकडे गेला आणि त्या विद्वान ब्राह्मणांना नमस्कार करून म्हणाला की महाराज, आपल्या राजांनी आपल्याला बोलवलं आहे आणि ते तुमचा सत्कार करणार आहेत. हा विद्वान ब्राह्मण म्हणाला की छे छे, मी असले कोणाकडनं सत्कार वगैरे असं काही स्वीकारत नाही, मला काय अशा सत्काराची गरज नाही, तर तुम्ही परत जा. प्रधान राजाकडे आला. राजा म्हणाला की अरे, त्याला सांगितलं नाहीत का तुम्ही की आपण शंभर मोहरा देतो सोन्याच्या? तर ते प्रधान म्हणाला की ते सगळं सांगितलं, मग तुम्ही आता असं करा, तुम्ही त्याच्याकडे परत जा आणि त्याला सांगा की राजा तुम्हाला पाचशे मोहरा देईल, तर तुम्ही याच. तर प्रधान परत जातो आणि तरी तो काही विद्वान ते असतात, ते म्हणतात की नाही नाही, मी तुम्हाला कालच सांगितलंय, तुम्ही माझ्याकडे वारंवार येऊ नका, मला काही त्रास देऊ नका आणि मी असले सत्कार वगैरे काही स्वीकारत नाही, मला ह्या असल्या मोहरांची वगैरे तर अजिबातच गरज नाहीये. आता मात्र त्या प्रधानाला आश्चर्य वाटतं. तो परत राजाकडे येतो. राजा म्हणतो की कसा असा कसा हा ब्राह्मण म्हणे, खरं तर ब्राह्मणांना आपण असा सत्कार केलेला आवडतो, त्यांना प्रसिद्धी मिळते, असं होतं तसं होतं, पण तो काय म्हणतात की नाही नाही, ते विद्वान गृहस्थ काही यायला तयार नाही आहेत. मग राजा म्हणतो चला मी स्वतः येतो त्यांच्याकडे. आणि राजा आणि प्रधान त्याच्या झोपडीत येतात आणि त्यांना म्हणतात की अहो, मी तुम्हाला पाचशे मोहरा देतो, पाचशे कमी वाटत असतील तर तुम्हाला हव्या तेवढ्या सांगा, मी तुम्हाला हव्या तेवढ्या मोहरा देतो, पण तुम्ही एकदा माझ्या राजवाड्यावर याच. ते विद्वानग्रस्त म्हणाले की अरे राजा, तू मला काहीही कितीही मोहरा दिल्यास तरी मी येणार नाही आणि मी तुझा हा असला सत्कार स्वीकारणार नाही, मला या मोहरांची अजिबातच गरज नाही आहे. तर राजाला थोडा राग येतो. तो म्हणतो की अहो, एवढा सगळा सत्कार करणारा, एवढ्या इतक्या मोहरा देणारा राजा, एखादा दानी माणूस तुम्हाला कधी भेटेल का?
तर ते गृहस्थ हसतात, ते म्हणतात की अरे राजा, तुझ्यासारखे दानी लोक कदाचित पुष्कळ भेटतील मला, पण माझ्यासारखा अशा प्रकारचा राजाकडून सत्कार नाकारणारा किंवा ह्या पैशाचा मोह नसलेला विद्वान मात्र तुला फारसा कुठे भेटणार नाही. असे हे जे विद्वान लोक होते ते अतिशय निसंग किंवा अशा सगळ्या गोष्टींपासून दूर राहणारे असेच होते. पुढील नाम आहे स्पष्टाक्षर. ज्याचे ओंकार रूप अक्षर स्पष्ट म्हणजे व्यक्त किंवा उदात्त असे आहे. आपल्या सर्व ऋषींनी वेद स्पष्ट आवाजात ऐकलेले होते, त्यांना ते असेच अंतरिक्षातनं ऐकायला आले आणि त्या ऋषींनी ते मुखोद्गत केले. पण इथे एक लक्षात घ्यायला पाहिजे, इथे ऐकणे आणि मुखोद्गत करणे ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत अव्यंग अशाच होत्या. या दोन्हीमध्ये विलक्षण शुद्धता, स्पष्टता असणे हा सर्वश्रेष्ठ अलंकारच आहे. आणि ह्या लोकांनी हा अलंकार अनेक पिढ्यानपिढ्या, अनेक शेकडो नाही हजारो वर्ष जपलेला आहे. कारण या बाबी पिढ्यानपिढ्या परंपरेने एकाने दुसऱ्याला सांगून अशा प्रकारे आत्तापर्यंत आलेले आहेत. कारण जुन्या काळात कुठल्याही प्रकारची लेखन करण्याची पद्धत नव्हती आणि अशा प्रकारचे ग्रंथरूपाने ह्या गोष्टी तेव्हा उपलब्ध नव्हत्या. म्हणजे आता ज्या प्रमाणात आपल्याला प्रत्येक गोष्ट लेखी मिळते, छापील मिळते, तसं त्या काळात नव्हतं. आणि आजही ही परंपरा म्हणजे मौखिक परंपरा एका पिढीने दुसऱ्या पिढीला देऊन आत्तापर्यंत पाळण्यात आलेली आहे. असा ही सगळी परंपरा पाळणारा, ह्या सर्व गोष्टी नीट करणारा किंवा या सर्वांसाठी प्रेरणा देणारा असा हा स्पष्टाक्षर असलेला परब्रह्म परमात्मा आहे. पुढील नाम आहे मंत्र. भगवंत किंवा परमात्मा मंत्र स्वरूप आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद यातील ऋचांना आणि वाक्यांना मंत्र असं म्हणतात आणि हेच भगवंताचे स्वरूप आहे. आपल्या गुरुने उपदेशिलेल्या मंत्राने ज्याची प्राप्ती होते असा हा भगवंत आहे. मंत्र हा मननाने सिद्ध होतो. इथे फक्त श्रवण पुरेसे नसते, त्यासाठी मननही आवश्यक असते.
परमात्मा मननातून आकलनात येऊ शकतो. म्हणूनच श्रवणाच्या पलीकडे मनन, त्यानंतर चिंतन आणि त्यानंतर परमात्मा अशी याची एक योजना आहे. जिथे मन संपते तिथे मनन सुरू होते आणि मन अमन झाले तर तो आपल्या कक्षेत येतो. असा हा परमात्मा मंत्र रूपच आहे. आपण आता वृद्ध आणि स्पष्टाक्षर अशा दोन अर्थांचे वरती अर्थ पाहिले, तर वृद्ध स्पष्टाक्षरो मंत्र अशा तीनही नामांचा एकत्रितपणे विचार करायला हवा आणि तो इथे दिलेला आहे.